नमस्कार प्रेक्षकांनो, अर्जुनची सगळेजण घरी आतुरतेने वाट पाहत असतात. तर अर्जुन घरी आल्यानंतर अश्विन त्याला घडलेला सगळा प्रकार सांगतो. तर अश्विन अर्जुनला म्हणतो, तुला माहिती आहे का महिपतने काय केलेलं आहे? महिपतने पेढे आणि एक चिठ्ठी पाठवली होती. तर इकडे लगेच कल्पना म्हणते, अश्विन एवढंच नाही तर त्याला हे सुद्धा सांग की महिपतने आणखीन काय केलेलं आहे. नुसतं चिठ्ठी आणि पेढे ह्यावरतीच तो गप्प बसलेला नाही आहे, तर त्याने जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे आणि घरी सुरासुद्धा पाठवलेला आहे, हे सुद्धा त्याला सांग. आता हे सगळं ऐकल्यानंतर अर्जुनला मात्र खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि तो खूपच आश्चर्याने सगळीकडे पाहत आहे. तर इकडे लगेच अर्जुन महिपतच्या घरी आलेला आहे आणि तो त्याला खूप मोठ्याने ओरडत असतो, महिपत बाहेर ये असं म्हणून तो ओरडत असतो आणि त्याला तो बाहेर बोलवून त्याला विचारतो की तुझा नेमका प्रॉब्लेम काय आहे? तू माझ्या घरच्यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहेस का? तू जर माझ्या घरच्यांना हात जरी लावलास ना तर माझ्यासारखा वाईट कोणी नाही आहे. तुझ्यामुळे माझ्या घरच्याला एक स्क्रॅच जरी आलं ना तरी मी तुला सोडणार नाही, तुला मी जिवंत जाळून टाकेन, अशी धमकी अर्जुनने महिपतला दिलेली आहे. तर महिपत हे सगळं ऐकून खूपच आश्चर्यामध्ये गेलेला आहे आणि त्यालासुद्धा समजत नाही की नेमकं अर्जुन कशाचा आरोप तो त्याच्यावरती करत आहे. तर हे सगळं प्रियाने मुद्दाम नाटक केलेलं आहे हे मात्र महिपतला माहिती नाही. ते महिपत आणि अर्जुन ह्या दोघांमध्ये आता लढाई सुरू होणार आहे. तर काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.